तुझ्या कथनी आणि करणीमध्ये लाख मैलाचे अंतर अमित आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे, कटकारस्थान गुपित आहे. तू प्रत्येक वेळी नवं रूप, नवं नाव घेऊन येतोस. भोळ्या भाबड्या जनतेला नवं स्वप्न दाखवतोस. मग हे अपरिपक्व डोकं दुसरं काही ऐकत नाही, हे फक्त शहाण्यांना माहीत आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे, कटकारस्थान गुपित आहे. येथील कळसूत्री बाहुले, त्यांचा मालक भलताच हुशार आहे. त्यांचंच चालतंय सगळीकडे, त्यांचाच प्रत्येक बाजार आहे, त्यांचाच प्रत्येक बाजार आहे. बाजारातला प्रत्येक दुकानदार हा बेमान आणि मुजोर आहे, हा बेमान आणि मुजोर आहे. मालकाने बजावलेला पाठ जसाच्या तसा परिषदात, सभात आणि उपक्रमात घोकीत आहे, सभात, उपक्रमात घोकीत आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे, कटकारस्थान गुपित आहे. मांजरासारखे डोळे मिटून किती दिवस दूध पिणार आहे? जमवलेले श्रीमंती स्वतः किती दिवस खाणार आहे? जमवलेली श्रीमंती स्वतः किती दिवस खाणार आहे? किती दिवस खाणार आहे? तू जनतेचा मलिंदा खाऊन अमर का होणार आहे? तू जनतेचा मलिंदा खाऊन अमर का होणार आहे? गुलामी स्वीकारून एकेकाळचे शोषित शोषकांचेच आनंदाने पाय चेपित आहे, शोषकांचेच आनंदाने पाय चेपित आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे, कटकारस्थान गुपित आहे. लक्षात ठेव, एक दिवस तुझं यंत्र तंत्र जनतेला कळणार आहे. लक्षात ठेव, एक दिवस तुझं यंत्र तंत्र जनतेला कळणार आहे. कधी ना कधी एक दिवस धाग्याला धागा जुळणार आहे, धाग्याला धागा जुळणार आहे. इथले ग्रामीण विकासाच्या वाटेने शहराला मिळणार आहे, इथले ग्रामीण विकासाच्या वाटेने शहराला मिळणार आहे. तुझे दिवस, तुझे पाप कर्म, भेदभावाचे मर्म, जातीय धर्म येथील काळ विज्ञान मोजित आहे, येथील काळ विज्ञान मोजित आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे. ओठावर एक, पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे. तुझ्या कथनी आणि करणीमध्ये लाख मैलांचे अंतर अमित आहे, लाख मैलांचे अंतर अमित आहे. ओठावर एक आणि पोटात भलतंच कटकारस्थान गुपित आहे, कटकारस्थान गुपित आहे.
कविता आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.